आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान हिंगोली येथे सकाळी ठीक आठ वाजता उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय हिंगोलीच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत हेल्मेट बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी Ananta Joshi, R T O Shailesh Kopulla, प्राथमिक शिक्षण अधिकारी Netke, R T O Jagdish Mane, R T O Nalini Kalpande, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सोनाजी आमले, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, संतोष वास्टर व जिल्हा पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Arun Dipke, T V seven, Hingoli.
निघायचंय. रॅली पूर्ण करून परत या ठिकाणी परतायचंय सर्वांनी.
रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्त सुरक्षा मास याच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही एक रॅलीचं आयोजन केलं होतं आणि याच्यामध्ये आपण हेल्मेट युक्त हिंगोली, अपघात मुक्त हिंगोली या थीमवरती हे महिनाभर आपण वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आपण घेणार आहोत. यामध्ये गाव पातळीवरची गाव सुरक्षा समिती, शिक्षण विभाग आणि सगळं शासकीय कार्यालय याच्यामधले येणाऱ्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी देखील हेल्मेटचा आणि सीटबेल्टचा वापर करावा याच्या अनुषंगाने ही प्रचार प्रसिद्धी आणि लोकांपर्यंत या नियमांचं काटेकोर पालन होण्याच्या दृष्टिकोनातून व आपल्याकडे जे होणारे जे मृत्यू आणि अपघात आहेत त्या अपघाताचं प्रमाण हे विलक्षणीयरित्या वाढलेलं आहे, ते प्रमाण कसं कमी करता येईल याच्या अनुषंगाने हे महिनाभर हे उपक्रम जिल्ह्यात घेतले जाणार आहेत. त्यासाठी जिल्ह्याचे ए आर टी ओ आमचे जोशी साहेब, आमचे सी ओ जिल्हा परिषद आणि सर्व आर टी ओ विभागाचा स्टाफ या सर्व लोकांनी आज या ठिकाणी या रॅलीचं आयोजन करून सर्व लोकांपर्यंत आम्ही हा संदेश पोहोचवतो आहोत.
त्यापैकी जवळपास वन फिफ्थ भारताचे आहेत. आपण जर हिंगोली जिल्ह्यात बघितलं तर दरवर्षी रस्ते अपघाताची संख्या वाढतीये. दोन हजार बावीस मध्ये एकूण जे रस्ते अपघातात मृत्यू झाले होते एकशे ऐंशी व दोन हजार तेवीस मध्ये ते वाढून दोनशे दोन वर झाले. यात आपण जर बघितलं सर्वात गंभीर काय असेल तर दुचाकी स्वारांचं प्रमाण हे जवळपास साठ टक्क्याच्या आसपास आहे. म्हणजे दोनशे एकोणसत्तर अपघातापैकी एकशे छप्पन हे दुचाकी स्वारांचे आहेत. त्यातल्या त्यात मृत्यूच्या एकशे ऐंशी पैकी जवळपास एकशे दहा हे दुचाकी स्वारांचे आहेत. हे मृत्यू निश्चितच टाळण्यात टाळता येण्याजोगे आहेत. म्हणूनच यासाठी जर आपण हेल्मेट घातलं तर हे मृत्यू आपण निश्चित टाळू शकतो. आपण जर दोन गोष्टी जर बेसिक केल्या, एक आहे सीट बेल्ट, दुसरा आहे हेल्मेट, तर आपला मृत्यू जर देवाने ठरवलं की बाबा याला मारायचं तरच होऊ शकेल. म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के आपण वाचवायची शक्यता आहे जर आपण हे दोन सुरक्षा कवच जर आपण बाळगले तर. त्यासाठीच आपण या रस्ते सुरक्षा अभियानाची सुरुवात हेल्मेट रॅलीने करतो आहे. हे अभियान संपूर्ण देशभरात राबवलं जात आहे.